नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण जाणार आहोत रेवदांडा Alibaug कॅम्प साईटमध्ये. तर कॅम्प साईट एक्झॅक्टली काय आहे, तर काय आहे रे कॅम्प साईट?
अ, इथे बीचवरती टेंट्स लागतात. अ, एका रेफरन्स मिळाला होता मला, आम्ही त्याच्या थ्रू आलो आहे इथे शोधत. अ, ताई खूप चांगल्या आहेत, जेवण चांगलं मिळतं असं ऐकलं आहे.
हा बोलून आलाय तिकडे, भेटून आलाय त्यांच्याबरोबर.
हां, त्यांना भेटून आलं आहे. ताई दिसते समोर आपल्याला. थोडा रस्ता थोडासा तुम्हाला वाटेल की अ, थोडा एक पाचशे मीटरचा रस्ता थोडासा डरावना की जाऊ की नको जाऊ, बट <laughs> गेल्यानंतर तुम्हाला एकदम सुपर सुपर एक्सपिरियन्स.
तर मंडळी, मी पहिल्यांदाच या कॅम्प साईटला जातोय, आणखीन बघूया आपण तिकडे आपल्याला कसा एक्सपिरियन्स होतोय. अं, तुम्ही आमचा आधीचा ब्लॉग बघितलाच असेल, ही दोस्ती तुटायची नाही, आणि जर नसेल बघितला तर ही वरती तुम्हाला लिंक जी आहे ती एकदा बघा. त्या मस्ती त्या व्लॉगमध्ये सुद्धा खूप धमाल मस्ती आहे. तर मंडळी बघूया आजच्या व्लॉगमध्ये आपण आता काय मजा करतोय ते. तर सुरू करूया. तर उतरूया आता गाडीतून. बाकीचे दोघं कुठे आले?
समोर नाही का, समोर आहे ना सगळं.
गेले लोक? अच्छा, तर हंपाच जो आमचा ग्रुप आहे त्याच्यातले आता फक्त आम्ही तिघच जण, चौघच जण आहोत, एक जण नाही आलाय.
ऐक ना, मी काय बोलतो अमोल, ताई आली.
वा, अजून कोण पब्लिक आलेलं नाही आहे. आम्ही जरा लवकरच आलो इथे. सेटअप होतो इथे म्युझिकचा.
साउंड साउंड है, ये बोलता है स्पीकर के साउंड है, कैसा है यहाँ से इसको रहेगा, इसको कनेक्ट करने के लिए क्या यही है, ऑप्शन यही है, ब्लूटूथ नहीं है वो ब्लूटूथ.
चोर आहे हा चोर. ए चोर,
हाय,
तुला ओळखलं की नाही?
मला ओळखला?
ओळखलं ओळखलं. आधीच्या आधीच्या ब्लॉगमध्ये होता, जो यावर्षी पण उशिरा आलेला आहे.
ब्लॉग मधला हिरो.
आहा, समुद्रात इथे ते दिसत नाही आहे एवढ्या काळोखामध्ये. आपण जाऊया थोड्या वेळाने परत समुद्रावरती.
शांत राहा गौरव, थोडा हवा, एअर, साऊंड साऊंड फील होते लोकांना. जरा मागे सांभाळून जा. This is what we are expect expecting night.
तयारी झाली आहे, काहीतरी प्रॉब्लेम इथे झालेला आहे साऊंडचा, कोण पब्लिक दिसत नाही आहे. पाटील कुठे आलोय?
Starters. आज का पहिला खाना स्टार्टर.
हां, ह्याने जे टी शर्ट घातलं आहे ना, ॲक्च्युली आम्ही सर्वांनी घेतलेलं असं टी शर्ट, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्ही ते दिवसभरामध्ये जाम मळवून टाकलं आहे, म्हणून आम्ही हां ह्यांनी फक्त एकट्याने व्यवस्थित ठेवलं, बाकी सगळ्यांनी ते मळून ठेवले.
मी फक्त व्यवस्थित ठेवलंय, मी व्यवस्थित ठेवलंय.
तर आपण कुठे आलो आहे?
लोगो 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 आपला लोगो लोगो दाखव आपला.
हम पाच.
हां, आपण आता चाललो स्टार्टर्स खायला. मग बंद कर.
अच्छा, तरी वेळ जाणार आहे का हे चालू व्हायला?
टाईम आली, थंड व्हायच्या आधी खाऊन घ्या.
ओके okay okay okay.
पॉज करतो आता.
मावश.
टाकावं लागतील तिकीट.
हां
काय घेतलं?
चिकन ठीक आहे.
सॉस आहे, सॉस आहे, सॉस
हां, सॉस चटणी तू घेऊन ये.
नाही आज आता नको.
हा, हातात घेऊन जातो, नको प्लेट नको. या भी बाहेर.
तेरा ग्लास नहीं, मैं दो ही ग्लास लाया हूँ.
गरमी भरपूर आहे, बसायसाठी जागा बघतोय. इथे बसूया.
तोपर्यंत खाऊ ना.
ओके, तर आपण खाऊन घेऊया. आ, ऐक मस्त यार,
हलकं हलकं पण खाऊ.
छान, मस्त.
तुम्हें देखता हूँ तो सोचता हूँ बस यही, तुम जो मेरा साथ दो, सारे गम भुला के जुलो मुस्कुरा के जिंदगी तू दे दे मेरा साथ तो मिलेगा, चाहे जो भी होगा। तू बस,
कुठे चालले तुम्ही?
तू बस दे दे मेरा साथ, तू बस दे दे मेरा साथ। निगाहों देखो करी जो तू मिले तो सजी है दुनिया मेरी हमदम, आसमां मिला ज़मीं को मेरे हमदम। सीखा मैंने जीना जीना कैसे जीना, ना सीखा मैंने जीना मेरे हमदम, ना सीखा कभी जीना का पानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा मौजों की रवानी है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है.
त्यांना नको की माझा.
कोई गाना आता है तो गा सकते हो साथ में. हुए तुम जो दिल के आरज़ू, साथ में गाओ मेरे. तुम आस हो के भी, तुम पास हो के भी, एहसास हो के भी, अपने नहीं ऐसे हैं हमको गिले तुमसे न जाने क्यों मिलोगे है फासले तुमसे न जाने क्यों.
आया आपने दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया आपने.
इतना ही पुराना हो, इससे ज्यादा नहीं आता मेरे को ये गाना.
जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मेरे दिल की
ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए.
बताऊं तुम्हें क्या मेरे साथ क्या क्या हुआ,
खामोशियां
एक साज है,
तुम सुनने तो आओ कभी,
छूकर तुम्हें खिल जाएगी, गर इनको बुलाओ कभी. बेकरार है बातें करने को, कहने दो इनको जरा. खामोशियां तेरी मेरी खामोशियां, खामोशियां लिपटी हुई खामोशियां.
चलो भाई, <laughs> thank you so much. Hope you guys have enjoyed. I am ending this session right now. रात को जाग रहे हो तो रिटर्न आऊंगा.
आ जाओ,
खाना वाना बन गया, आराम से जाओ, खाना वाना खाओ, फिर मिलो मेरे को रिटर्न.
हे हम पिक्चर लागलेला आहे.
खरोखर लिमिटच्या बाहेर गेलो, काय नाही.
त्याची हिंमत ना, आम्ही पहिला त्याला त्याच्यानंतर.
गौरव, असा ब्लॉग तू कधीच बनवू शकत नाही आयुष्यात एवढी फॅसिलिटीमध्ये.
आम्ही एक मिनिट बोल.
असा ब्लॉग तुला कधीच
बोल.
काय नाही नाही, ते आम ते आमच्या मित्रांमध्ये,
मिळणार नाही बनवायला. जेवढे जेव
हा, आता बोल.
तुला आम्ही सांगणार नाही.
असा ब्लॉग तुला कधीच मिळणार नाही दिवसभरात बनवायला, जेवढे आज आपण एन्जॉय केलाय.
ते आमच्या मित्रांमध्ये आम्ही आम्ही त्याची मारू शकतो, तुला आम्ही सांगणार नाही.
ॲक्च्युली हा सकाळपासून त्याच्यासाठी रेकॉर्ड करायला पाहिजे तो.
एकदम एक नंबर. ॲक्च्युली काल निघाल्यापासून खूप एन्जॉय केलाय, मजा आली, रिलॅक्स.
थांब एक मिनिट थांब, त्याला बोलू दे.
हे तो व्लॉगमध्ये बोल.
तू बोल, तुझ्याशी बोल.
कोण बोल काहीतरी. अरे कुठे गेलास?
हॅलो,
मला नाही बोलायचं, मी पिक्चर बघतो. गोलमाल बघतो.
पडद्यावर आम्ही गोलमाल बघतोय.
बंद कर, फ्लॅश बंद कर मध्ये व्हिडिओ.
अच्छा,
गौरव लाईट बंद कर. हा काय रे, शॉर्ट काय करतोय?
असंच शूट करतो.
हां, तिकडे जास्त ट्रॅफिक होतं.
मग आठवडा लास्ट इव्हेंट होता हा.
आता तर लास्ट, पण आता बहुतेक आमच्याकडनं तर लास्टच, पण आता बघूया आता आता सारखं परत झालं.
पाऊस नाही पडला तर. पण पावसाचं अजून लक्षण दिसत नाही, फुल फ्लेजवालं लक्षण नाही दिसत आहे.
नाहीये, नाहीये.
नाही अजूनपर्यंत नाही,
मग मे बी नेक्स्ट वीक पण असेल.
असलं तर, नाही तर मग नाही.
अच्छा,
म्हणजे शक्यतो नाहीच. पण बघू.
पण आता शाळा वेळा चालू झाला तर थोडा क्राऊड कमी होईलच असं पण.
हां, आता क्राउड.
फॅमिली कमी होती.
फॅमिली कमी होतील, फॅमिली कमी होतील असं पण.
कॉर्पोरेटवाले ॲक्च्युली पावसात इव्हेंट करायचे असतात.
पण आपलं यंग जनरेशन असतो ना, तो जास्त असतो.
हम्म जास्त सगळे यंगच आहेत, कोण फॅमिली नाही.
हे बरेच वर्षापासून करता ना हे?
हो, दोन हजार अठरा पण. आमच्याकडे ना सीनियर सिटीझन पण एवढे येतात ना, ते पण फुल एन्जॉय करतात.
असं नाही कंटाळतात असं कोणीच नाही.
हां, फुल एन्जॉय.
आता आम्ही चालत होतो दोन तीन तास असे चांगले ह्याच्यामध्ये गेले ना, जबरदस्त.
पण कसा वाटला एक्सपिरियन्स?
तो तो मस्त एन्जॉय कर, क्राऊड बरोबर खेळत होता.
क्राऊड अजून असेल ना तर खूप मजा आहे.
हां, तेव्हा
एंगेजिंग काय असेल, क्राऊडचा एंगेजमेंट असला की समोरचा आर्टिस्टला पण मजा येते अजून.
हो, हो.
छान वाटतं आणि आणि लाइटिंग वगैरे फुल असते ना.
एक
आता कसे आता लाइटिंग खूप हे झाली.
असा म्हणतो एक ग्रुप एका साईडला बसला होता, ते सगळ्यांना एन्जॉय करताना मग ते पण आले मग शेवटी फुल याच्या.
हा. आणि ये- येतात ना काय काय सिंगर, ते स्वतःहून हे करतात, सगळ्या क्राऊडला घेतात, अ, सगळ्यांना इंट्रोडक्शन
तो पण आला
हां, त्यांनी थोडं हे केलं.
करायला लावतात.
इंट्रोडक्शन. तो येऊन खालीच बसला ना सर, मी पण येऊन खाली बसतो, तुम्ही पण या खाली बसा.
हां, ॲक्च्युली खालती येऊन बसा, ते स्पीकर चालत नाही. म्हणजे तो त्या टाईममध्ये त्याने ते डोकं वापरलं त्याचं स्वतःचं.
ते स्पीकर चालत हा मग ते खूप इम्पॉर्टंट असतं.
नाही आणि कसं सगळ्यांना राऊंड सर्कलमध्ये उभं करतात आणि मग सगळ्यांना पर्सनली स्वतःचं इंट्रोडक्शन करायला सांगतात. हे कसं अ, नंतर मग क्राऊड म्हणजे सोलो ट्रॅव्हलर असेल ना तरी तो मिक्स होऊन जातो मग एकमेकांबरोबर.
मिक्स होऊन जातो.
आता एक इव्हेंटला एकटाच होता एक अ, केविन म्हणून ख्रिश्चन होता. तो शिपवर असतो. सहा सहा महिने शिपवर असतो. तो एकटा सोलो ट्रॅव्हल आलेला. पण नंतर तो एवढा मिक्स झाला ना सगळ्यांबरोबर, नंतर तो बोलतो मेरे को लगा ही नहीं की मैं अकेला आया था.
अकेला अकेला.
मजा वेगळी असते नाही अशी.
हा, खूप वेगळी. छान वाटतंय.
चला.
काय करायचं नाही कसं अभि?
चल झोपूया.
बघितलं की नाही मूवी?
आई.
मूवी नाही बघ.
तर मंडळी, आम्ही चार मित्रांनी सुर्वे beach camping मध्ये खूप धमाल मस्ती केली आणि रेवदंड्यामध्ये असलेल्या आमच्या मित्राच्या बंगल्यावरती जाऊन झोप पूर्ण करून सकाळी पुन्हा मुंबईला परतलो.
जरा पॅक आहे ना?
तर तुम्हीसुद्धा सुर्वे beach camping ला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका व्लॉगमध्ये.
काळोख दिसतोय.